हॅलो स्टुडंट्स, नमस्कार विद्यार्थ्यांनो. आज आपण इयत्ता सातवी नागरिकशास्त्र पाठ क्रमांक 6 मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत कर्तव्ये या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, शासनावर कोणते निर्बंध असतात याचा खालील चौकटीत तक्ता तयार करा. उत्तर, शासनाने नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा व लिंग यांवर आधारित भेदभाव करू नये. कोणालाही कायद्यापुढील समानता व कायद्याचे समान संरक्षण नाकारू नये. कोणत्याही व्यक्तीचे जीवित हिरावून घेऊ नये. धार्मिक कर लादू नयेत. प्रश्न 2, खालील विधाने वाचा व होय नाही असे उत्तर लिहा. 1. वर्तमानपत्रात दिलेल्या नोकरीच्या जाहिरातीत महिला पुरुष या सर्वांसाठी जागा असतात. उत्तर होय. एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री पुरुषाला वेगवेगळे वेतन मिळते. उत्तर नाही. प्रश्न 3, शासनाद्वारे आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या. उत्तर होय. प्रश्न 4, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू स्मारके यांचे संरक्षण करावे. उत्तर होय. प्रश्न 3, का ते सांगा. 1 नंबर प्रश्न, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे. ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके हा देशाचा ऐतिहासिक वारसा आणि आपल्या आपल्या संस्कृतीचे वैभव आहे. संविधानाने अशा वस्तूंचे जतन करावे असे मार्गदर्शक तत्वातही नमूद केलेले आहे. या तत्वाच्या आधारे वस्तू संरक्षण कायदा संसदेने संमत केलेला आहे. म्हणून आपण ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करावे, तसेच ते आपले कर्तव्यही आहे. प्रश्न 2, वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते. उत्तर, वृद्धांनी आपल्या उमेदीच्या काळात देशाच्या विकासात आपले योगदान दिलेले असते, म्हणून वृद्धापकाळात शासनाने त्यांचा सांभाळ केला पाहिजे. या भावनेनेच आपल्या संविधानातील मार्गदर्शक तत्वांत वृद्धापकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे ही बाब नमूद केलेली आहे. वृद्धापकाळात उपजीविकेचे साधन नसल्याने त्यांच्यासाठी शासनाकडून पेन्शन योजना राबवली जाते. प्रश्न 3, 6 ते 14 वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. उत्तर, 6 ते 14 वयोगटातील मुला मुलींनी शाळेत जाऊन शिक्षण घेतले पाहिजे, परंतु दारिद्र्यामुळे अनेक मुले शिक्षण घेऊ शकत नाही. पालक त्यांना कामावर पाठवतात, त्यामुळे निरक्षरता वाढते. या वयोगटातील बालकांचा शिक्षणाचा अधिकार कायद्याने मान्य करून पालकांचे ते मूलभूत कर्तव्यही ठरले आहे. म्हणून शासनाने 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी सक्तीच्या व मोफत शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत.
प्रश्न 4, योग्य की अयोग्य का ते सांगा. अयोग्य विधान दुरुस्त करा. 1. राष्ट्रध्वज जमिनीवर पडू न देणे. उत्तर, हे विधान योग्य आहे. राष्ट्रगीत चालू असताना सावधान स्थितीत उभे राहणे हे विधान योग्य आहे. आपल्या ऐतिहासिक वास्तूंवर आपले नाव लिहिणे किंवा कोरणे हे विधान अयोग्य आहे, कारण ऐतिहासिक वास्तू या आपल्या संस्कृतीचा वारसा आहे आणि अशा ऐतिहासिक वारशाचे जतन करणे हे आपले मूलभूत कर्तव्य आहे. प्रश्न 4, सारख्याच कामासाठी पुरुषांपेक्षा स्त्रियांना वेतन कमी देणे हे विधान अयोग्य आहे, कारण समान कामासाठी समान वेतन मिळावे हे मार्गदर्शक तत्व आणि स्त्री पुरुष समानता हे तत्व आपण मान्य केले आहे. ते अमान्य करणे म्हणजेच पुरुष श्रेष्ठत्वाला मान्यता दिल्यासारखे होईल, म्हणून समान कामासाठी समान वेतन दिले पाहिजे. सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे हे विधान योग्य आहे. प्रश्न 5, लिहिते होऊया. 1 नंबर प्रश्न, संविधानातील काही मार्गदर्शक तत्त्वे पाठ्यपुस्तकात दिली आहेत, ती कोणती? संविधानात नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वांपैकी पाठ्यपुस्तकात दिलेली काही प्रमुख मार्गदर्शक तत्त्वे पुढीलप्रमाणे. शासनाने उपजीविकेचे साधन सर्वांना उपलब्ध करून द्यावे. स्त्री व पुरुष असा भेद त्याबाबत करू नये. स्त्री व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन द्यावे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात. पर्यावरणाचे रक्षण करावे. राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणांचे म्हणजेच स्मारके, वास्तू यांचे संरक्षण करावे. समाजातील दुर्बल घटकांना विशेष संरक्षण देऊन त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. भारतातील सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायदा करावा. वृद्धापकाळ, अपंगत्व, बेकारी यांपासून नागरिकांचे संरक्षण करावे. प्रश्न 2, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये सर्व नागरिकांसाठी समान नागरी कायद्याची तरतूद का केली असेल? संविधानाने सर्व भारतीय नागरिकांचा दर्जा समान मानलेला आहे. शासन नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा, लिंग यावर आधारित भेदभाव करू शकत नाही. तरीही संविधानाने अल्पसंख्याक लोकसमूहाला, आदिवासी व दुर्बल घटकांसाठी विशेष अधिकार दिलेले आहेत. नागरिकांमध्ये अधिकारांबाबत भेदभाव होऊ नये अशी परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी समान नागरी कायद्याची तरतूद मार्गदर्शक तत्वांमध्ये केलेली आहे. प्रश्न 3, मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे का म्हटले जाते? मूलभूत हक्कांमुळे नागरिकांना अत्यावश्यक असे स्वातंत्र्य मिळते, तर मार्गदर्शक तत्वामुळे लोकशाही मूल्ये रुजण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होते.
मूलभूत हक्कांना कायद्याचे संरक्षण असते, मार्गदर्शक तत्वांना ते नसते, परंतु जनता शासनावर दबाव आणून ही तत्त्वे राबवण्याचा आग्रह धरू शकते. मार्गदर्शक तत्त्वे ही सुद्धा नागरिकांचे हक्कच आहेत, परंतु त्यांना संविधानाने कायद्याची हमी दिलेली नाही. म्हणून मार्गदर्शक तत्त्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे म्हटले जाते. प्रश्न 6, पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक कशा प्रकारे करू शकतात हे उदाहरणासह लिहा. वृक्षारोपण व वृक्ष संरक्षण करणे, वृक्षतोड थांबवणे, धूर ओकणाऱ्या गाड्या, कारखान्यांच्या चिमण्या, फटाके वाजवणे याला सामूहिक प्रयत्न करून आळा घालणे, गटाराचे पाणी नदी नाल्यांत जाणार नाही असा प्रयत्न करणे, प्लास्टिकचा वापर बंद करून आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करणे, स्वच्छता अभियानासारखे उपक्रम वारंवार राबवून परिसर स्वच्छ ठेवणे.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.